To my channel. खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झालेला आहात माझ्या लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. गुड मॉर्निंग सर्वांना, धम्म सकाळ, have a nice day. आणि भीमजयंतीच्या सर्व चला, I hope पुन्हा येणार नाही आहे नेटवर्क इश्यू. फारच डिस्कनेक्ट होतोय पुन्हा पुन्हा लाईव्ह, तर मला पुन्हा नवीन लाईव्ह सुरू करावं लागतंय. होऊ नये असं तरच आजचं लाईव्ह. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब लाईव्हमध्ये. चला डिस्कनेक्ट नाही चला डिस्कनेक्ट नाही झालं तर आपल्याला आपला विषय कंटिन्यू करता येईल बोलण्याचा. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. सर्वांना धम्म सकाळ. भीमजयंती जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांनाच. आजचा नवीन विषय कुठला घ्यायचा, तर एकूण सगळे म्हणतात की बाबासाहेबांनी एका विशिष्ट जातीसाठी किंवा एका विशिष्ट धर्मासाठी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, बाबासाहेब फक्त तुमचेच आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब यांचे आंबेडकर यांचे विविध क्षेत्रातील देशाच्या विकासात असलेले योगदान आज कुठलं आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आजच्या लाईव्हमध्ये. तुमचा कसा रिस्पॉन्स मिळेल त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. जर तुमचा चांगला रिस्पॉन्स मिळाला तर आपली छान चर्चा होईल सगळ्याच गोष्टींवरती. तत्पूर्वी तुम्ही सगळे कुठून लाईव्हला जोडले गेलेले आहात, कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये, नक्की कमेंट करून सांगा कुठून बोलताय ते. हां, जाता येईल आपल्याला तसंच पुढं चर्चा करत करत बाबासाहेबांचं विविध क्षेत्रातील देशाच्या विकासामध्ये असलेलं योगदान काय आहे, ते कुठले कुठले क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी विशेष योगदान दिलेलं आहे. फक्त आपल्याला ठराविक गोष्टी माहिती आहेत की हा चला बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, बौद्ध धर्म स्वीकारला आणि अस्पृश्यांना एक नवजीवन दिलं, ही एक गोष्ट झाली. पुन्हा भारतीय राज्यघटना लिहिली, पुन्हा आणखी काय गोष्टी केलेल्या आहेत बाबासाहेबांनी, त्याच्याबद्दलच आपण चर्चा करणार आहोत एकूण देशाच्या विकासामध्ये कुठलं योगदान दिलेलं आहे या संदर्भामध्ये. तर जर तुम्ही नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन करायला विसरू नका. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. आणि नेटवर्क इश्यूमुळे सारखं डिस्कनेक्ट होतंय माझा लाईव्ह आज, बघूयात आता. माझा आवाज पोचतोय का आपल्यापर्यंत? कमेंट करून सांगा.
तर हा जय भीम. खूप खूप स्वागत आहे दादा. माझा आवाज पोचतोय का दादा? सांगा मला कमेंट करून मला कमेंट करून तरी सांगा, मला समजेल की बाबा चांगला आवाज पोचतोय का आपल्यापर्यंत. जर नाही पोचत असेल तर बघतो. तर बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी एकूण देशासाठी जे योगदान दिलेलं आहे, देशाच्या विकासामध्ये जे योगदान दिले देशासाठी जे योगदान दिलेलं आहे देशाच्या विकासामध्ये जे योगदान दिलेलं आहे, तर त्या अनुषंगानंच की पोहोचतोय का, कारण मी पोहोचतोय का कारण मी मागापासून हे तिसरं लाईव्ह सुरू केले. तीन दोन तीन मिनिट माझं मागापासून हे तिसरं लाईव्ह सुरू केले. तीन दोन तीन मिनिट माझं लाईव्ह चालतंय, पुन्हा बंद होतंय, मला समजत नाही. अगदी खूप तर मला पुन्हा लाईव्ह सुरू करता येईल ना, नवीन लाईव्ह चालू करता येईल. तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मला कंटिन्यू करता येईल. प्रथमेश दादा, मला सांगा आता येतोय का माझा आवाज व्यवस्थित नीट, का नेटवर्क इश्यू येतोय? पुन्हा जर नेटवर्क इश्यू येत असेल तर मग मला पर्यायच नाही दुसरा, नवीनच लाईव्ह घ्यावं लागेल, मला सुरुवात करावी लागेल. आज सकाळपासूनच फार चालू आहे नेटवर्कचा इश्यू. नाही येते का? आवाज येत नाही, नेटवर्क इश्यू येतोय का अजूनही? मग मी नवीन लाईव्ह सुरू करू का? पुन्हा सेटिंग करू का मग लाईव्हचं? प्रथमेश दादा मला जरा कमेंट करून सांगा. तसं असेल तर मी पुन्हा नवीन सुरू करते मग लाईव्ह. मला काहीच कल्पना येत नाहीये ना का नक्की प्रॉब्लेम काय होतोय ते. पुन्हा मला रिस सेट करावं लागेल सगळं. आज सकाळपासून दोन तीन वेळा पाच पाच दोन दोन मिनिटाची लाईव्ह झाली की नेटवर्क इश्यू येतोय आणि हाय, काय आणखी प्रॉब्लेम येतोय काहीच कळत नाही. एक मिनिट. चला, पोचतोय आवाज आतापर्यंत सगळ्या सगळ्यांपर्यंत आता? ठीक आहे, मग मी लाईव्हला सुरुवात करते. मग इश्यू जर एवढा येतोय तर सॉरी.